घरच्या घरी कमी वेळेमध्ये काळा मसाला तयार करून आणि काळी भाजी बनवणे एकदम सोपं झालेलं आहे. कारण की आईंचं तुम्ही हा पूर्ण व्हिडिओ बघितला ना, सोयाबीनची भाजी कशी बनवलेली आहे, तुम्ही पण अशी आवडीने बनवून खाशान एवढी छान अशी भाजी बनवलेली आहे. भरपूर मोठ्या प्रमाणावर तरी आलेली आहे. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. सर्वात पहिल्यांदा आता आजीने इथे थोडीशी अर्धा चमचा हळद, धन पावडर आणि खोबरे बारीक करून घेतलेले आहे. आणि या ठिकाणी अजून मिरच्या डबल अजून काय भुजून कांदे घेतलेले आहे. आणि लगेचच हे आता सर्व ताजा ताजा मसाला आपल्याला काय करायचा आहे, चुलीवरती गरम करायचा आहे तव्यावरती. कारण की एकदम अशी छान चव आणायची असेल काळी भाजी तुम्हाला जास्त दिवसातून तुम्ही पिवळी पिवळी भाजी खाऊन तोंड येतं, म्हणजे काही वेळेस आपल्याला आवडत पण नाही. त्याच्यामुळं आज आईनी वेगळी अशी झटपट भाजी बनवण्याची ट्रिक शोधून काढलेली आहे, ती पण सोपी आणि काळी भाजी बनवणार आहे आपल्या घरामध्ये एकदम सोयाबीनची. आणि हे बघा चुलीवरती आता त्यांनी तवा ठेवून आणि लगेचच मिरच्या चांगल्या परतून द्यायच्या आणि खोबरं पण चांगलं परतून द्यायचं, जेणेकरून खोबरं आणि मिर खोबऱ्याने काय होतं, आपले कालवण असताना ते पण घट्ट होत असतं, भाजी आपण म्हणतो तिला ती घट्ट होत आहे. आणि मिरच्या आणि खोबरे चांगले परतून द्यायचं आहे, म्हणजे एकदम लाल चटक होऊन द्यायचं आहे असं आजी आई आईंचं म्हणणं असतं. या ठिकाणी आता त्यांनी ती धन पावडर असते ना ती पण टाकलेली आहे आणि हळद पण टाकलेली आहे अर्धा चमचा आणि मीठ एका प्लेटमध्ये तसंच ठेवलेलं आहे, कारण की ते आता आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं, कारण की आता आपण ते बारीक करणार आहे मसाल्यामध्ये. आणि हा असा ताजा ताजा मसाला त्यांनी गरम करून घेतला तेल टाकून. आणि दुसऱ्या साईडला लगेच सोयाबीन होती ना, सोयाबीनीमध्ये हे बघा पाणी टाकून घेतलेलं आहे बगुल्यामध्ये. आणि कारण की आता आपल्याला सोयाबीन जास्त वेळ थोडी वेळ भिजत तर ठेवायला पाहिजे ना, असं आईंचं म्हणणं आहे. आणि या ठिकाणी लगेचच त्यांनी दुसऱ्या साईडला पाच मिनिटांनी लगेच कढई ठेवलेली आहे चुलीवरती आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घेत आहे. बघा तेल टाकायचं आहे म्हणून म्हणत असतो आईंच्या व आजींच्या व्हिडिओ बघत जा, जेणेकरून तुम्हाला झटपट अशा भाज्या बनवण्याला पण सोप्या होईल. आणि तीन चार ओगळ्या तेल टाकल्यानंतर चुलीला चांगला जाळ लावायचा आहे. आणि आपली सोयाबीन होती ना ती भिजत घातली पाच मिनिटापूर्वी, ती आता आपल्याला याच्यामध्ये टाकायची आहे. थांबा अजून आजी काय आई काय वेगवेगळी पद्धत वापरताय बघण्यासाठी योग्य लागेल आपल्याला. आणि हे बघा तेल टाकल्यानंतर त्यांच्या लक्षात नव्हतं राहिलं, मग मी ध्यान दिलं. हे बघा आणि या ठिकाणी त्यांनी वापरलेलं आहे कांदा कोथिंबीर मसाला एक चमचा, म्हणजे अंदाजच असतो ना, एक चमचा वाणी टाकलेला आहे. आणि सोयाबीन भिजत घातली होती ना ती पण या ठिकाणी टाकू राहिले, कारण की आता सावध राहायचं, कारण की तेल पण उडण्याची जास्त शक्यता असतं, कारण की आपण पाणी असतं ना सोयाबीनीचं ते पडत असतं आणि ते त्याच्यामुळे तेल बाहेर येण्याचा प्रयत्न करत असतं, गरम गरम तेल आपल्या अंगावर, म्हणून सेफ्टी सर्वात महत्त्वाची, आपल्याला सुरक्षितता सर्वात महत्त्वाची असते. या ठिकाणी आता मीठ पण टाकायचं आहे आपल्याला त्याच्या संग, कारण की झटपट अशा परतून घ्यायचे आहे आपल्याला तेलामध्ये मिठासंगे, मिरची संगे, कांदा कोथिंबीर मसाल्यासंगे आपल्याला काय करायचं, मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व सोयाबीन अशी तेलामध्ये परतून घ्यायची आहे, मिक्स करून घ्यायची आहे. आणि चुलीला थोडासा जाळ कमी वाटत असेल तुम्हाला पण काही नाही, आजी आईंना म्हणलो काही विषय नाही, आरामात होऊ द्या सर्व.
त्याच्यानंतर हे बघा, शिजण्यासाठी ना आता ना थोडंसं पाणी टाकलेलं आहे. तोपर्यंत ना आता आई काय करणार, बारीक करून आणणार मसाला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि दुसऱ्या साईडला आता आपली झालेली आहे पाच ते दहा मिनटानंतर अशी कोथिंबीर थोडी टाकली होती वरून आणि मसाला पण आता झालेला आहे आपला दळून मिक्सरमधून आणून आणि लगेचच ती सोयाबीन शिजली होती मस्तपैकी आणि लगेच टाकायचं आहे आपल्याला. अशा पद्धतीने बघा काळा मसाला बारीक करून आणला त्यांनी आणि थोडासा जाळ लावला आता चुलीला. चुलीवरची आपली गावाकडची पारंपरिक पद्धतीने कालवण होतं. आपण भाजी नाही म्हणत, जास्त करून कालवणच म्हणतो, कारण की गावाकडे जास्त झटपट वेळेमध्ये कामं करावं लागतात, शेतात कामं करावं लागतात ना, किंवा शेतातून येण्यासाठी टाईम होत असतो, तर रातच्या दिवसाच्या आपल्याला वेगवेगळ्या भाज्या शोधाव्या लागतात असं आईंचं म्हणणं असतं ना, म्हणून वेगवेगळ्या भाज्यांचे एक्सपेरिमेंट चालू असतात, म्हणजे वेगवेगळे उपाय चालू असतात, कोणती भाजी लवकर होईल ते आपल्याला एखाद्या दिवशी बनवायची असते. आणि अशा पद्धतीने तुम्ही बघू शकतात घरच्या घरी अशी भाजी बनवलेली आहे, हॉटेलपेक्षा छान अशी. भले तो काहीला वाटत असं नाही गावाकडची भाजी काय खाते, त्याला तरी नाही काहीच नाही, नुसतं रस्साच दिसतोय ना सोयाबीन दिसते त्याच्यामध्ये. पण मी सांगतो म्हणजे नशीब लागतं अशा गावाकडच्या चुलीवरती भाज्या खायला व आईच्या हाताची चव. म्हणजे शहरातल्या लोकांना जाऊन इशारा तुम्ही गावाकडची चुलीवरची चव आणि आईच्या हाताची भाजीची चव किती छान असते, एकदम असे आवडीने खाशान तुम्ही. आणि या ठिकाणी बघा आईंचं म्हणणं एकच असतं, भाजीला भलेही थोडासा रस्सा पातळ असला पण भाजीची चव एक छान आली पाहिजे आणि म्हणून तेल त तरी कमी असली तरी चालेल, पण खाई खाणाऱ्या अशी भावना निर्माण झाली पाहिजे नक्की आपण ही सोयाबीनचीच भाजी खातोय खातोय एक एकीकडे आणि पाहतोय दुसरीकडे मोबाईल, असं नाही तोंडवाकडं केलं पाहिजे ना, असं आय आईंचं म्हणणं असतं. म्हणून आम्ही पण आवडीने अशा आईंना पण सपोर्ट करत असतो आणि भाज्यांना, कारण की त्यांना पण प्रेरणा भेटली पाहिजे, कारण की स्वयंपाकघरात त्या रा आपल्या सकाळ संध्याकाळ म्हणजे स्वयंपाक करत असतात, मग त्यांच्यासाठी नको का दोन शब्द चांगले बोलावे लागतात आपल्याला पण. हे बघा अशा पद्धतीने आता पाच ते दहा मिनटं ना चांगली भाजी आपली ना चुलीवरती अशी उकळून दिलेली आहे सोयाबीनची. आणि सोयाबीनची भाजी बघा भरपूर अशी मोठ्या प्रमाणावर तरी आलेली आहे. मी तुम्हाला ना खाली घेऊन दाखवतो, म्हणजे ना खाली घेतली ना आजी आईंनी कढई उतरून तेव्हा ना म्हणजे भाजीला किती अशी तरी आणि चव आलेली आहे. तुम्हाला पण ती एक प्रकारे भावना आणि प्रेरणा निर्माण होईल तुमच्या मनामध्ये अशा बनवायच्या भाज्या. आणि जर ही भाजी बघा आता मी खाली घेऊन दाखवतो आजी, आता ही भाजी आपली खाली घेतलेली आहे आणि एकदम अशी छान दिसते, भलेही थोडीशी तरी कमी वाटत असेल पण त्या मानाने तरी पण भरपूर आणलेली आहे. घरचा काळा मसाला तयार करून आणि झटपट बनवलेली आहे भाजी. जर तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा. जय शिवराय, जय महाराष्ट्र. धन्यवाद. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये.